हा धक्का लागेल, हात हलू नको, पाय धक्का लागेल, हलू नको.
हे आपण वरती वरती साफ केलं ना आता पाहता.
रात्री लेप लावून घेतलाय हा.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना. आज ॲक्सिडेंट होऊन 4-5 दिवस झाले आणि बहीण आलेली होती 2-4 दिवस. नंतर आज माझे भाऊ भाऊजाई पण आले. तसं हळूहळू मला थोडं आता बरं पण वाटतं आहे, पण अजून रिलीफ व्हायला वेळ लागेल.
त्यांचा वाढदिवस आहे ना.
माझे भाऊ वहिनी माझे वडील पण आले. त्यांनी बघितलं नव्हतं, त्यामुळे त्यांनाही राहवलं नाही गेलं की किती लागले काय ते असं. बंद करून दे बेटा.
दिसतोय.
मामा ना वेगळा दिसतोय ना?
मी घेतलं, मी घेतलं.
वेगळा वाटतोय तू आज, असं वेगळा दिसतोय ना? चांगला दिसतोय, चांगला नाही दिसतोय, वेगळाच वाटून राहिला.
तेच ना, चांगला दिसतो.
चेहरा बदलला का काय? प्लास्टिक सर्जरी केली मला.
चमकून राहिली गाडी चालू.
का ग्लो आला का वेगळा? हे सर्व आल्यामुळे मला खरंच खूप बरं वाटलं, कारण अशा वेळेस आपले लोक आले तर खरंच छान वाटतं. ते सर्व रात्री आले. रात्री आम्ही जेवण वगैरे करून आराम केला. नंतर परत सकाळी हे रुटीन सुरू झालं. वैशूने छान असा स्वयंपाक बनवला. वैशूने किचन सांभाळल्यामुळे मुलींचंही थोडं रिलीफ झालं की त्यांना वरचा आवरायला वेळ मिळतो. आम्ही दुपारी सगळं आवरून झाल्यावर ड्रेसिंगला डॉक्टरकडे जाणार होतो, पण वैशू म्हणे ताई मला छान येतं, आणि तिने खरंच खूप व्यवस्थित माझं ड्रेसिंग करून दिलं.
आई झालंय, झालंय आई, झालं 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 झालं. काय नाही, काय नाही. मामा नको बोलू, ती काढते. हो हो हो, आई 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 आई, बस बस.
श्वास घे, श्वास घे, श्वास घे.
थोडा श्वास घे. झालं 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 झालं, क्लीन झालं.
अरे श्वास घे ना.
वाईट गेलं नाही तरी वैशू.
थांबा ताई. हे पा, हे पा, हे आपण वरती वरती साफ केलं ना आता पाहता.
हा धक्का लागेल, हात हलू नको, पाय धक्का लागेल, हलू नको.
जखम खोलवर होती, त्यामुळे थोडा त्रास तर होतच होता. मग ड्रेसिंग वगैरे झाली, मग आराम केला. वैशूने काही लिंब आणले होते आमच्या मळ्यातनं,
चॉपिंग बोर्ड घेऊन घे ना खाली,
हलतो का तो लई?
मग तिने लिंबाचं लोणचं बनवलं.
त्याच्या खाली पण कपडा ठेवेल.
मग रात्री वैशूने झोपायच्या आधी मला सगळा लेप केला, बजरंग लेप, आंबी हळद रंगतोडा याचा लेप केला, असं उकळवून गरम गरम असा पायाला लावला मला, कारण माझ्या पायांना खरंच खूप सूज होती.
हा, जरा दिसतंय, टेन्शन नको घेऊ.
आमचं तरी ठीक आहे. शहरात
आणि त्या लेपने मला खरंच खूप रिलीफ वाटलं.
वैती, मागे हो, मागे हो, मागे हो.
त्यावेळेसची गोष्ट, आता काय राहिलं? दात बीत पडले आता कोण.
2-3 दिवस असंच रुटीन चालू होतं. सकाळी नाश्ता, परत जेवण, मग माझी ही सेवा, लेप लावणं, ड्रेसिंग करणं, कारण मला उठवलं अजिबात जात नव्हतं. आणि जास्त आम्हाला व्हिडिओ पण नाही काढता आले, पण जेवढे आम्ही काढले तेवढे शेअर करते आहे. माझी वैशूने खरंच माझी खरंच सेवा खूप छान केली. आणि आता जायची वेळ पण आली त्यांची, ते निघाले. ते मुलांची पण शाळा असते ना.
रात्री लेप लावून घेत नाही हा?
हा, आता लावून घेतला. हा, पाय पडले बाहेर.
टेन्शन
काल बी पडले होते ग जायच्या वेळी, आता डबल पडत.
ते निघायला लागले सर्व, वडील, भाऊ, भाऊजाई, पोरं पण.
काळजी घ्या आणि तसं काही वाटलं परत
2-3 दिवस एकदम छान गेले माझे.
रडू नका.
आणि परत एकदा रडू यायला लागलं.
हो, काय वाटलं हक्काने सांगायचं आणि हा? हं?
तरी तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.